सेम मार्केट चालू आहे. 25 रुपये, 27 रुपये, 28 रुपये असा बँगलोर आणि चेन्नईचा मार्केट कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी सांगितलं होता. आणि आज कालचा रिपोर्ट परवाच्या रिपोर्टमध्ये तसा होता आणि कालच्या रिपोर्टमध्ये सुद्धा आपल्याला बाजारभाव तसा दिसून आला. तर सोलापूर मार्केट इथला सुद्धा बाजारभाव आपल्याला काल काही वक्कल किंवा थोडे वक्कल, 2 ते 4 वक्कल आपल्याला 28 रुपयेपर्यंत हायेस्ट वक्कल बघायला भेटले होते. म्हणजे 26 रुपयाचेही काही वक्कल गेलेले आहेत, 27 रुपयेपर्यंतही 2-3 वक्कल गेलेले आहेत आणि 28 रुपयेपर्यंत सुद्धा वक्कल गेलेले आहेत. हे फक्त मी जुना उन्हाळी कांद्याचा बाजारभाव सांगतोय, क्वालिटी आणि कलर कांद्याचा बाजारभाव सांगतोय. सर्वच मार्केट तसं जात नाही आहे आणि सर्वच कांद्याला तसा बाजारभाव नाही आहे. फक्त क्वालिटी कांदा आणि चाळीतल्या कांद्याला काल आपल्याला 27 रुपये, 28 रुपये असा मार्केट दिसून आला होता. कलर कांदा असला तर आपल्याला बाजारभाव त्याप्रमाणे दिसून आला. पूर्ण आता इथं मी शॅम्पल तुम्हाला दाखवतोय. कलर आहे इथं, असा घंटा वाजलेला आहे आता, जस्ट आवाज येत असेल तुम्हाला. लिलावाकडे जाऊया. आज 130 135 गाड्यांची आज आवक आहे. प्रेमनाथ नमस्कार. आवक किती आहे? पांडुरंग यांचा कमेंट आहे. पांडुरंग, आज आवक कालच्या एवढीच आहे. 135 गाड्यांची आवक आहे. घट्ट कांदा आणि साईज कांद्याला आपल्याला चांगला बाजारभाव असा दिसून आला होता. हा कांदा बघू शकता तुम्ही, पण याच्यामध्ये निवड लहान मोठी निवड आहे. येतोय लवकर सोलापूरला कांदा घेऊन. भास्कर धन्यवाद. येऊ शकता तुम्ही, भेट घेऊया आपण. लिलावाला सुरुवात झाली. नवीन कांद्याचा भरपूर कमेंट मला होते, नवीन कांदा लिलाव दाखवा म्हणून. नवीन कांदा लिलाव दाखवा म्हणून भरपूर कमेंट होते. तर नवीन कांद्याचा लिलाव आता सुरुवातीला मी प्रयत्न करतो आणि तसंच जुना चाळीतला कांदा सुद्धा बघूया. NND यांचा लिलाव बहुतेक सुरू असेल. नवीन कांदा आहे का चाळीतला कांदा आहे बघूया. ओके, नवीन कांद्याचा लिलाव बघूया थोडा वेळ. 4-5 वक्कल आहेत. NND यांचा लिलाव चालू आहे. 825 रुपये नवीन कांदा लाल. 840 रुपये, 850 रुपयेपर्यंत पोहोचलेला आहे. NND यांचा सुरुवातीचा नवीन कांद्याचा व्हिडिओ आपण पाहत आहोत. महादेव नमस्कार. 900 रुपये पोहोचलेला आहे नवीन कांदा.
ओके, 900 रुपये गेलेला आहे. 900च्या पुढं चालू आहे, तोच कंटिन्यू चालू आहे. 950 रुपये, 1000 रुपये पोहोचलेला आहे. आपण उन्हाळी कांद्याचा बाजार, सॉरी, नवीन लाल कांद्याचा बाजारभाव आपण सध्याला बघत आहोत.
आरवी करा, आरवी करा.
ओके, 1100 रुपये गेलेला आहे. बघूया त्याच्या पुढचा लिलाव. उन्हाळी कांदा बघायचा का एकदा मला कमेंट करा. उन्हाळी कांदा किंवा नवीन कांदा बघूया आपण. इकडं उन्हाळी कांद्याचा ॲव्हरेज काय आहे ते तेवढं बघून या, परत नवीन कांद्याकडे आपण येऊ. थोडा कलर डाऊन आहे, साईज आहे, बघूया काय जातोय.
1300, 1300, 1300 13 फार करो.
ओके, 13 रुपये गेलेला आहे. थोडा कलर डाऊन होता, आता थोडं पलीकडे जाऊन बघूया. ए चप्पल चप्पल.
5.5, 5.5, 5.5, 600, 625, 650, 700, 7.25, 7.5, 800, 800, 8.25, 8.5, 8.75, 8.75, 900, 900, 900, 900, 900 जाने 900.
उन्हाळी कांदा 900 रुपये आपण बघत आहोत. अशा प्रकारचा कांदा आहे, जरा पत्ती पिवळी म्हणजे ब्राऊन आहे, कलर डम झालेला आहे. त्याच्या पलीकडचा पण असाच कलर आहे, पण थोडा साईज आहे. 1000 रुपयाने चालू आहे लिलाव. रोहन, आपण आता सध्याला हा माझ्या हातामध्ये कांदा आहे, हा उन्हाळी कांदा आहे, याचा आपण लिलाव बघत आहोत.
700, 700, 700.
नवीन कांदा आता नवीन 750 रुपये चालू आहे. हो नमस्कार. नवीन कांदा आता आपल्याला एक लॉट बघायला भेटलेला आहे, 750 रुपयेपर्यंत गेलेला आहे. सावन, ओके, धन्यवाद. तर फक्त 30 लाईक झालेले आहेत. ज्यांनी लाईक केलेलं नाही आहे त्यांना रिक्वेस्ट आहे, विनंती आहे, व्हिडिओला लाईक करून घ्या. आपण सोलापूर मार्केट इथला बाजारभाव बघत आहोत. काय बाजारभाव जातोय, कुठंपर्यंत जातोय, आपल्याला पुढच्या 10 मिनिटांमध्ये पूर्ण कळेल. महादेव नमस्कार. रोहन, आता उन्हाळी कांद्याचा आता आपण बाजारभाव बघितलेला आहे. या कांद्याला 800 रुपये ते 1000 रुपये असा बाजारभाव गेलेला आहे. साईज लहान आहे, जरा डम आहे, कलर पूर्ण कलर फ्रेश नाही आहे, म्हणजे गुलाबी कलर क्वालिटी नाही आहे, कांदा गुलाबी कलरचा नाही आहे. काल आपल्याला बरेच वक्कल काल आपल्याला 22 रुपये, 23 रुपये, 24 रुपये गेलेले होते. आज मार्केट काय आहे ते तुम्हाला पुढच्या 10 मिनिटापर्यंत कळेलच. उन्हाळी कांदा आपण सध्याला बघत आहोत. नवीन कांदा बघायचा असेल तर बघूया किती कमेंट येते. उन्हाळी उन्हाळी कमेंट करा किंवा नवीन नवीन असं कमेंट करा, म्हणजे त्याप्रमाणे थोडं थोडं मी दोन्ही साईडला दाखवण्याचा प्रयत्न करतो. रॉयल शेतकरी 7624 7634 यांचा कमेंट आहे. जुना कांदा, उन्हाळी कांदा बघण्यासाठी, चाळीतला कांदा बघण्यासाठी चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवलेला आहे, म्हणजे बघत आहात. बरेच शेतकरी नवीन कांद्याचा सुद्धा सबस्क्राईब केलेला आहेत सध्याला. असो, 2 मिनटं थांबा, सर्वत्र सर्व कांदे दाखवण्याचा मी प्रयत्न करत असतो. भास्कर दाखवलो मी, नवीन कांद्याचा सुरुवातीला दाखवलो. आता पण नवीन कांद्याचा आपण लिलाव बघत आहोत. NND यांचा 650 रुपये चालू आहे. मी तुम्हाला 650 रुपये गेलेला आहे, त्याची साईज दाखवतो थोड्या वेळाने. एवढे 2 वक्कल झाले की आपण लगेच उन्हाळी कांद्याकडे जाऊया. 650 रुपये गेलेला आहे. आता दुसरा वक्कल फोडत आहेत. 8.5 रुपये चालू आहे.
ओके, 1000 रुपये गेलेला आहे. त्याच्या पलीकडे 6.5 रुपये गेलेला आहे. आधी तुम्हाला 6.5 रुपयाने गेलेला हा कांदा दाखवतो. गोल्टी साईज आहे, 6.5 रुपये असा बाजारभाव या नवीन कांद्याचा आपण व्हिडिओ बघत आहोत. नवीन कांदा गेलेला आहे 6.5 रुपये. ह्याच्या बाजूचा जो वक्कल आहे त्याला थोडी साईज आहे, तो 1000 रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. 1000 रुपये असा हा त्याच्या बाजूचा वक्कल गेलेला आहे. नवीन कांद्याचा लिलाव आपण बघत आहोत. आता आपण जुन्या कांद्याकडे जाऊया. सर्व शेतकरी मिक्स आहेत, बघणारे सगळेजण मिक्स आहेत. नवीन कांदा, जुना कांदा सर्वांना दाखवण्याचा मी प्रयत्न करतो. 2 मिनिटं थांबा, आता आपण जुन्या कांद्याच्या लिलावाकडे जाऊया. काल आपल्याला 2-4 लॉट आपल्याला काल चांगला बाजारभाव 2 रुपये तेजी असं दिसून आलं होतं. कसं गेलंय? 14 रुपये. ओके, या ठिकाणी लिलाव झालेला आहे. नवीन कांदा आहे, 14 रुपये असा गेलेला आहे. आहे माल, कांद्याची साईज आणि कांद्याचा जो क्वालिटी आहे वाळलेला आहे, ओला नाही आहे, म्हणजे रुटून नाही आहे कांदा. नवीन कांदा आहे हा, याला 14 रुपये बाजारभाव गेलेला आहे असं आता इथे एक काका होते शेतकरी, त्यांनी सांगितलेलं आहे. ड्राय आहे माल, हा वाळलेला आहे. फक्त 74 लाईक झालेले आहेत, 100 लाईक सुद्धा झालेले नाही आहेत. रिक्वेस्ट आहे, लाईक करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ओके, 14 रुपये चालू आहे गौस यांचा लिलाव. कलर आहे, 16 रुपये चालू आहे. मोकल साईज कांदा चालू आहे. चाळीतला कांदा आता आपण लिलाव बघत आहोत. 1610 रुपये पोचलेला आहे चाळीतला कांदा. आता सध्याला लिलाव बघत आहोत आपण. 1650 रुपयाच्या जवळ गेलेला आहे तो कांदा. आता इकडं कलर आहे, तुम्हाला कांदा व्यवस्थित दिसत असेल. आता इथं जरा एकदा कमेंट करा. 16 रुपये ते 18 रुपये 20 रुपयेपर्यंत जाण्याची शक्यता आहे. कलर आहे, गुलाबी कलर आहे आणि घट्ट माल आहे.
1200, 1250, 1500, 1600, 16.5, 1700, 17.5, 1800, 18.5, 19, 19, जाते 19. क्वालिटी आहे.
पलीकडचा चाळीतला कांदा 19 रुपये लिलाव चालू आहे. घट्ट आहे कांदा, निवड व्यवस्थित आहे. 19 रुपये चालू आहे.
19, 19,
आता त्याच्या पुढचे जे वक्कल आहेत हे 20 रुपये 22 रुपये जाईल असा माझा अंदाज आहे. तुम्ही एकदा कमेंट करा.
हाँ 1200, 1300, 1300, 1700, 1800, 2000, 21, 22, 23, 24, 24, यमलं तो 24, 24, 27, 28, यमलं तो 28, 28, 28, 28.5, 28.5, 28.5, 29, 29, 29, बीजी तीन वार 500, 11, 12, 13, 14, 15, 15, 15, 15, 15, 15, 15, ये 7,
29 रुपयेपर्यंत एक लॉट बघायला भेटलेला आहे आपल्याला. ओके शेतकरी मित्रांनो, चाळीतला जुना कांदा एक लॉट आपल्याला 29 रुपयेपर्यंत बघायला भेटलेला आहे. कालच्यापेक्षा 1 रुपये आपल्याला आज एक लॉट बघतो मी. लक्षात घ्या, 1 ते 2 लॉट 25 रुपये, 28 रुपये, 29 रुपये गेलेले आहेत, जात असतात. अरे दादा, जुना कांदावाले पण शेतकरी आहे. ओके, ज्ञानेश्वर यांचा कमेंट आहे. वर एकाने कमेंट केले होते की कंटेंट संपेल किंवा जुना कांदा एक दिवस संपेल आणि नवीन कांदा येईल, तर त्यांना ज्ञानेश्वर यांचा कमेंट आहे. तर बरोबर आहे ज्ञानेश्वर, जुने कांद्याचे सुद्धा शेतकरी आहेत, व्हिडिओ बघणारे भरपूर आहेत. सर्वांचा मी प्रयत्न करतोय, सर्वांना इक्वल बाजारभाव दाखवण्याचा प्रयत्न करतो, जुना नवीन. SB school तुमचा कमेंट मी वाचतोय, बघितलेला आहे. एक दिवस जुना कांदा संपेल त्यावेळी तुम्हाला समजेल जुना कांदा पाहणारे जास्त की नवा. फक्त एक महिना थांबा, मग जुना कांदा बघणारे राहणार नाही. SB नवीन कांद्याचा सुद्धा मी लिलाव दाखवत असतो, पण काय आहे ना, सुरुवातीला जुना कांद्याचा बाजारभाव आपल्याला बघितला की ॲव्हरेज काय जातोय हे आपल्या लक्षात येते. पूर्ण मी व्हिडिओ 20 ते 25 मिनटं व्हिडिओ बनवतोय, पण सगळेच 25 मिनटं मी नवीन जुन्या कांद्याचा लिलाव दाखवतो असं नाही आहे. आता जर मी नवीन कांदा तिकडं पलीकडं दाखवत राहिला असतो तर आपल्याला आता जो 28 रुपये 29 रुपयेपर्यंत जो वक्कल गेलेला आहे तो आपल्याला कळाला नसता, म्हणजे माहिती झाला नसता, बरोबर. तर नवीन कांद्याकडे जाऊया, 2 मिनटं थांबा. ज्ञानेश्वर धन्यवाद, सहकार्य केला तुम्ही सुद्धा.
11.5, 11.5.
अशोक 14 रुपयेपर्यंत नवीन कांदा आता आपण बघितलेला आहे आणि जुना क्वालिटी कलर कांद्याला आपल्याला 20 रुपयाच्या पुढे मार्केट दिसतोय.
13, 14, 15.
आता हा बघा डम आहे, कलर काजळे आलेला आहे, पण साईज जबरदस्त आहे. 16.5 रुपये चालू आहे गौस यांचा लिलाव. 16.5 रुपये गेलेला आहे, 16.5 रुपये गेलेला आहे.
17, 18, 19, 2000.
पुढं 2000 रुपये पोहोचलेला आहे जुना कांदा. चाळीतला बाजारभाव आपण बघत आहोत.
2000, 2000 अपने 2000. BSR तीन बार. हाँ, 1000, 11, 11.5, 12, 12.5,
स्नेहकर 6229, स्नेहकर 6229 त्यांचा सुद्धा रिप्ले आलेला आहे. नवीन कांदा टिकून राहणार नाही, नवीन कांदाही संपणार आहे. <laughs> मी सर्वांना कांदे दाखवतो, 2 मिनिटं थांबा. एकदा आपण 29 रुपयांनी कांदा गेलेला बघूया, त्यानंतर नवीन कांद्याकडे जातोय. 29 रुपयांनी एक लॉट आपल्याला बघायला भेटलेला आहे चाळीतला कांदा. ॲक्च्युली तो कांद्याची साईज, कांद्याची क्वालिटी काय आहे ते आपल्याला बघायचं आहे. आता हा कांदा बघू शकता तुम्ही, या कांद्याचं साईज आहे पण कांद्याची क्वालिटी तुम्ही बघू शकता कसा आहे कांदा. पत्ती निघत आहे, काही कांदे डॅमेज आहेत, कलर सुटलेला आहे, डागेल आहेत, काळी पत्ती पडत आहेत. अशा कांद्याला आपल्याला नक्कीच एक काम करतो मी, इथले 2 कांदे घेऊन जातो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल कशा प्रकारच्या भात. आता ह्याला 2000 रुपयाच्या जवळ गेलेला असेल, हा बघू शकता तुम्ही, याच्यामध्ये आणि याच्यामध्ये फरक आहे. 29 रुपयाने गेलेला कुठं आहे बघूया. ओके, तुमच्या लक्षात येईलच, कांदा बघितला बघितला तुमच्या लक्षात येईल. सर्व शेतकरी बघू शकता तुम्ही, साईज बघू शकता, कांद्याची निवड बघू शकता आणि घट्ट आहे कांदा मेन. हाच गेलेला असावा 2900 रुपये एक लॉट गेलेला आहे. आता भरपूर कमेंट येतील की हे कांदा दाखवू नका किंवा हा वक्कल दाखवू नका. लिलाव होत असताना 50 ते 100 शेतकरी किंवा इतर माणसे होते, सर्वांसमोर लिलाव झालेला आहे. नवीन कांद्याकडे मी जातोय, बघूया नवीन कांदा. अशी एक मिनिट. ओके, नवीन कांद्याचा लिलाव इकडे चालू आहे, बघूया काय जातोय. 13.5 रुपये आवाज येतोय, नवीन कांद्याचा लिलाव आहे हा. ओके, 1500 रुपये.
17, 17.25 जाने, 17.25 जाने.
17.5 रुपये नवीन कांदा पोचलेला आहे. ड्राय आहे कांदा.
1850
1850 रुपये नवीन कांद्याचा लिलाव चालू आहे.
1900, 1900 रुपये, 1900 रुपये, 1950 जाने, 1950 बडी पांढरे.
शेतकरी मित्रांनो, 1950 रुपयेपर्यंत नवीन कांदा बघायला भेटलेला आहे. जसा 1950 रुपयाचा वक्कल गेलेला आहे तसाच वक्कल आहे हा पण 19-20 रुपयेपर्यंत जाण्याचा अंदाज आहे.
16, 17, 18, 1800, 1800 बडी पांढरे.
आप्पासाहेब यांचा कमेंट वाचत होतो, पण हा वक्कल गेला, किती गेला माहीत नाही. 1200 रुपये चालू आहे पुढचा वक्कल.
1200 पांढरे बर्री.
ओके, 1200 रुपये त्याच्या पुढचा वक्कल गेलेला आहे. नवीन कांदा आपण बघत आहोत. SB school, धन्यवाद मालक. ओके, कसा गेला बघितला ना? हां, 1900च्या जवळ गेला. तर शेतकरी मित्रांनो, नवीन कांदा इथं जरा SB जरा उशीर झाला मला यायला. या लाईनमध्ये नवीन कांदे आहेत. या लाईनमध्ये 14 रुपये, 16 रुपये, 19 रुपये असे वक्कल गेलेले आहेत नवीन कांदा. नमस्कार हो मालक. काय नाही. ओके, 1900 रुपये, 1950. शेतकरी आहेत इथे. कांदा वाळलेला आहे. SB खुश का? 126 लाईक, 150 लाईक पर्यंत घेऊन चला. ओके, बघूया. सर्व कांदे दाखवलेले आहेत. ज्यांना नवीन कांदा बघायचा आहे त्यांनी चॅनलला किंवा व्हिडिओला जरा मागे घेऊन व्हिडिओ बघू शकता. आणि ज्यांना जुना कांदा बघायचा आहे त्यांना सुद्धा व्हिडिओमध्ये जुना कांदा दाखवलेला आहे. जुना कांदा पण आपल्याला बाजारभाव बघायला भेटलेला आहे. ज्यांनी बघितलेला नाही आहे त्यांनी व्हिडिओला पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला दोन्ही कांदे दोन्ही बाजारभाव बघायला भेटेल.
3 नंबर गोल्टा कांदा आहे, गोल्टी कांदा आहे तीन नंबरचा 600 650 रुपये गेलेला आहे. आता पुढं डॅमेज कांदा आहे, पत्ती निघालेला, हा कसा जातोय बघूया. ओके, 580 वरून 600 रुपये गेलेला आहे. थोडा मिक्स डॅमेज पडलेला आहे, त्याच्यामध्ये ड्राय आहे पण पत्ती निघालेली आहे आणि थोडा मिक्स डॅमेज होता. SB school धन्यवाद, सर्वांनी लाईक करा रे असा कमेंट आहे त्यांचा. घरी बसून माहिती मिळते यासाठी अनिलचं मोठा आभार, धन्यवाद SB school. तुमच्या आयडीचं नाव SB school आहे, तुमचं नाव काय आहे आणि कुठून पाहत आहात व्हिडिओ? ओके शेतकरी मित्रांनो, जवळजवळ अर्धा तास आपला होत आहे. आता आपण थोडं विश्लेषण करूया, आजच्या बाजारभावाचं विश्लेषण करूया, काय बाजारभाव गेलेला आहे. नवीन आणि नवीन कांदा आपल्याला 14 रुपयापासून 19 रुपयेपर्यंत हायेस्ट क्वालिटी म्हणजे हायेस्ट बाजारभाव बघायला भेटलेला आहे. 14 रुपयापासून 19 रुपयेपर्यंत. पुढं अजून जाईल. इथं नवीन कांदा आहे पण इथला अजून लिलाव व्हायचा आहे. प्रयत्न करेन मी साधा व्हिडिओमध्ये हे नवीन कांदा घेण्याचा. एक दुसरा व्हिडिओ बनवूया नवीन कांद्यावर आणि तो व्हिडिओ मी संध्याकाळी अपलोड करेल. आणि चाळीतला जो कांदा होता किंवा चाळीतल्या जुन्या उन्हाळी कांद्याचा जो बाजारभाव होता तो आपल्याला एक नंबर कांदा कालच्यासारखा स्थिर दिसलेला आहे. 24 रुपयाच्या आत म्हणजे 22, 23, 24 रुपयेपर्यंत एक नंबर क्वालिटीचा बाजारभाव दिसलेला आहे. आणि जे आपण लाईव्हमध्ये लिलाव बघितलेला आहे जो 26 रुपये, 27 रुपये आणि 29 रुपयेपर्यंत गेलेले आहेत. हे काही लॉट गेलेले आहेत, पूर्ण गेलेले नाही आहेत. क्वचित लॉट आहेत हे. 27 रुपये, 29 रुपयेपर्यंत क्वचित लॉट हे गेलेले आहेत. पण मार्केट आपल्याला 24 रुपयेपर्यंत जुना उन्हाळी कांद्याला बाजारभाव दिसलेला आहे. आणि नवीन कांदासुद्धा भरपूर आपण आज लिलाव बघितलेला आहे, 14 रुपये गेलेला आहे आणि साईज लहान आहे गोल्टी कांदा तर 400 रुपयापासून 600 रुपयेपर्यंत गेलेला आहेत. हायेस्ट बाजारभाव हे 16 रुपये, 14, 16, 19 रुपयेपर्यंत नवीन कांद्याचा बाजारभाव आज दिसून आलेला आहे. मी प्रयत्न करतो अजून एकदा नवीन कांदा व्हिडिओ घेण्याचा, साधा व्हिडिओ तो संध्याकाळी मी 8 वाजेपर्यंत अपलोड करेन. माहिती कशी वाटते तुम्हाला एकदा कमेंट करा आणि इतर शेतकऱ्यांपर्यंत तर तुम्ही शेअर करतच आहे. भरपूर धन्यवाद ज्यांनी ज्यांनी आपला व्हिडिओ शेअर करत आहे.
हायस्ट लेवल काय आहे? शेवट सगळं ओके. मी कमेंट वाचतो. SB school यांचा कमेंट आहे, हायस्ट लेवल काय आहे? शेवट सगळं जा, मी पुण्यावरून पाहत आहे. SB school, आज हायस्ट कोणता? नवीन कांदा 19, 18 19पर्यंत नवीन कांदा पाहायला भेटलेला आहे साईज असलेल्या कांद्याला. सागळे लहू यांचा कमेंट आहे, अनिल भाऊ तुम्ही चांगली माहिती देता त्याबद्दल धन्यवाद. सागळे लहू धन्यवाद, दररोज तुम्ही व्हिडिओ बघितल्याबद्दल आणि कमेंटही असतं तुमचं. अनिल भाऊ तुमची चांगली माहिती देता, धन्यवाद सर्वांना. तुम्हाला व्हिडिओ माहितीपूर्वक वाटतोय आणि व्हिडिओ आवडतोय याच्यातच सर्व आलं आणि प्रयत्न करत असतो की अचूक माहिती, जी माहिती आहे तेच मी सांगण्याचा आणि दाखवण्याचा प्रयत्न असतो आपला. बाकी भेटू शेतकरी मित्रांनो उद्याच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये. आणखीन एक छोटीशी एक अपडेट होती. 21वा PM किसान हप्ता जो आहे तो 21वा हप्ता 19 तारीखपासून, म्हणजे एक लॉजिक बघा, 19 तारीखपासून 21वा हप्ता तो कालपासून जमा झालेला आहे, होत आहे, बऱ्याच शेतकऱ्यांना होत आहे. कोणाला कोणाला जमा झालेला आहे एकदा कमेंट करा, म्हणजे सर्व शेतकऱ्यांना कळेल. आणि भेटू आपण उद्याच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये. ओके, व्हिडिओ खूप मोठा होत आहे त्यामुळं धन्यवाद, आता ठेवतोय मी. SB school यांचं कमेंट आहे, अनिल भाऊ तुमचं लग्न झालेलं आहे का? <laughs> आता स्टोरी लई वेगळी आहे, काय सांगायचं. लग्न झालं बी होतं 3 वर्ष अगोदर आणि लग्न तुटलेलंही आहे आणि आता सध्याला चालू आहे, प्रयत्न चालू आहेत, मुली भेटत नाही आहेत सर्वीकडं, ही गोष्ट खरी आहे. माझं पण एक स्वप्न होतं की मी यूट्यूबवर सर्व शेतकऱ्यांसोबत सांगावं, विचारावं आणि मुलगी असेल तर बघू शकता. आणि तसं मी एक मेकॅनिक आहे, मी गॅरेज मेकॅनिक आहे, टू व्हीलर रिपेरी करत असतो, माझं ते काम आहे. इकडं मी सोलापूर म्हणजे इथनं जाता जाता मार्केट यार्डच्या समोरून जाता जाता आवक आणि बाजारभाव, एक नंबर बाजारभाव, सरासरी बाजारभाव काय आहे म्हणून याची माहिती देण्यासाठी मी फक्त चॅनल उघडलं होतं. तर तुमचं सहकार्य सर्वांचा लाभलेला आहे. व्हिडिओ मोठा होतोय, आता मी व्हिडिओ थांबवत आहे. जय जवान जय किसान.